मत व्यक्त करावं त्यांनी. मत व्यक्त करू देत त्यांनी.
माझी माझी भूमिका काय आहे बरं का, की माझी भूमिका पहिल्यापासून पहिल्या वेळेस मी सांगतोय की श्रीमंत छत्रपती Udyanraje bhosale यांची जी उमेदवारी आहे ती पहिल्या यादी द्यायला पाहिजे होती. ते काय नुसते महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देशाचे छत्रपती आहेत. ह्या देशामधील कमीत कमी सात राज्यांवरती मराठी मतांचा प्रभाव आहे. तो विचार करून पहिल्या यादीतच उमेदवारी द्यायला पाहिजे होती. जर महाराष्ट्राचा सन्मान तुम्हाला राखायचा होता, छत्रपतींचा सन्मान राखायचा होता, तर पहिल्या यादीतच उमेदवारी डिक्लेअर करायला पाहिजे होती. आपण उमेदवारी मागण्यास काय गरज नाही. माझं म्हणणं होतं उलट उद्या महायुतीनं उदयनराजेंना चॉईस दिली पाहिजे होती की तुम्हाला कुठून उभं राहायचंय. माझं मत आहे असं की उदयनराजेंनी स्वतःची उमेदवारी उद्या घोषित करावी आणि कोणाला चॉईसला वाव दिला नाही पाहिजे. ह्या पद्धतीने जर वागलं तरच भविष्यात राजकारण होईल आणि तर राजकारण होणार नाही. प्रत्येकाला संधी दिली तर तिथं धोका होईल. हे न करता उदयनराजेंनी स्वतः महाराजांनी उद्या उद्या उमेदवारी डिक्लेअर करावी. जनता तुमच्या पाठीमागे आहे आणि सदैव राहील. कोणाची वाट बघण्यात काही अर्थ नाही. जर पहिल्या आधी तुमचं नाव येत नसेल तर ती महाराष्ट्राची शर्मेची बाब आहे. उदयनराजे असतील, अगदी शिवेंद्रराजे असतील, दोघांनाही फसवण्याची भूमिका झालेली आहे. तर ती फसवेगिरी आता न होऊन देण्यासाठी उद्याला महाराजांनी उमेदवारी स्वतः डिक्लेअर करावी अशी छत्रपतींना माझी विनंती आहे. आपल्या सर्वांतर
एक नेता एक आवाज, एक नेता एक आवाज. कोण म्हणताय देत नाही? आहेच कोण आमच्याशिवाय?
सगळ्या युवकांची आणि सगळ्यांची मागणी अशी आहे की तात्या महाराजांनाच तिकीट मिळायला पाहिजे. आणि ही गोष्ट खरी आहे की पहिल्या जसं अण्णांनी सांगितलं, भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे यादीत नाव हे पहिल्याच यादीत महाराजांचं नाव यायला पाहिजे होतं. आणि आमची सर्वांचीच, सर्व युवक आणि सगळ्यांची मागणी अशी आहे की महाराजांनाच तिकीट मिळावं आणि महाराजांनीच खासदार व्हावं, अशी आमची पहिल्यापासूनची मागणी आहे आणि आत्ता सुद्धा तीच मागणी आहे.
कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही?
हे पुढं संदीप मागे ये संदीप.
धैर्यशील धैर्यशील दादा उमेदवारी आणायला चालले.
चालले चालले दादा, लवकर या, उमेदवारी घोषित करा.
धैर्यशील दादा उमेदवारी आणायला चालले, मोकळे येऊ नका.
या साताऱ्याच्या संदर्भात तुम्ही चार वर्षाला प्रयत्न करताय सगळे.
भारतीय जनता पार्टीच्या एक सिस्टममधनं सगळ्या उमेदवाऱ्या डिक्लेअर होत जाते. छत्रपती उदयन महाराज हे आमचे नेते आहेत आणि त्यांच्याबद्दल आम्हा सगळ्यांना काळजी आहे. जो आपल्या सातारकरांचा जो मागणी आहे आणि जी इच्छा आहे ती मागणी आम्ही कालच आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब ज्यावेळी साताऱ्यात रात्री आले होते त्यांच्याकडे कळवलेले आहे आणि यथायोग्य आपल्या सगळ्या मनाप्रमाणे निर्णय होईल आणि योग्य निर्णय.
भाजप छत्रपतींचा अपमान करते का असं वाटत नाही का तुम्हाला?
भाजप छत्रपतींचा कुठेही अपमान करत नाही. आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पहिल्या सीट्स निवडून आलेल्या आहेत त्या ठिकाणी या उमेदवारांची डिक्लेरेशन झाले, बाकी ठिकाणी डिक्लेरेशन होणं बाकी आहे.
दिल्ली दरबारी
योग्य वेळी वरिष्ठ नेते त्यासाठी निर्णय घेतील आणि आपल्याला न्याय देतील.
नाही, दिल्ली दरबारी नाही, दिल्ली दरबारी नेहमीच छत्रपतींचा अपमान झालेला आहे, यंदा पण होईल असं वाटतं.
धन्यवाद, धन्यवाद. चला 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 ये आता बाबा, चल.